हा दुसरा हिरो आलाय बघा इथं गाईज, केस सेट करायला.
Good evening.
Good evening.
Good evening.
Good evening.
Ajay मामाकडे जा.
Hello guys, welcome, good morning and कसं काय. आत्ता मी उठलो आहे आणि अंघोळ वगैरे झाले माझे. आता तर पहिला मी रेडी झाले, तर पहिला जातो आता देवाचं दर्शन घेतो आणि त्याच्यानंतर जायचं मला सियाला सोडायला. देवाचं दर्शन घेतो, सूर्यनारायणला पाणी चढवतो आणि मग सियाला सोडून येतो. चला. आणि इथं सुरू आहे अनन्याची चपात्या, है ना. तर गाईज इथं सुरू आहे सकाळ सकाळी मम्मीची जेवणची तयारी बनव करायची. साफसफाई परत पहिला करत होती, पहिला तिकडचं मागची बाजू, आणि आता बसली साफसफाई करून जेवणाच्या तयारीला. तर गाईज मम्मी त्याने चालल्या आता शेतात, है ना. आज आहे पायऱ्यांचं काम, वर चढतोय जे आपण टेरेसवर, त्याचं मागच्या साईडचं
मागच्या साईडचं.
जा, तू का जात नाहीस? तू का जात नाहीस? हा, अजय मामाकडे जा.
Nine.
हा. विहान, काय Vihaan? A B C D. A B B C D D E F G H I J K L M N O P Q R S T T
A B C B C N D D N I J K M N N O P Q R K T
U V W X X X X म्हणलाच नाहीस.
Q V W
X one X Y Z.
J
झालं का आता? तुला खाऊ मध्ये काय आवडतंय?
N
हम्म
N
ओ काय जुजू
जीजू करायचंय.
जुजू जुजू. मम्मा कुठे गेली? स्कूलमध्ये गेली, सियाच्या स्कूलमध्ये गेली मीटिंगसाठी. आई बाबा कुठे गेले? शेतात.
Tata
आई बाबा शेतात गेले आणि विहान आमच्या जवळ आहे. आता त्याची मम्मा येणार, त्याला खाऊ है ना, खाऊ देणार आणि मग विहान सिया झोपणार. लगेच येणार आहे मम्मा, मग तू खाऊ खा. एवढा भात खाशील? आ एवढी चपाती खाशील? एवढा आईस्क्रीम खाशील? वाघाला तर नाही भेशील? खरंच भिला. आता मला कर. कोण म्हणणार एवढं भात चपाती कोण म्हणणार?
Petit good Bye.
ये काय करताना?
Bye.
Good night, good morning,
Good day. Good day.
good evening,
Good evening.
good evening.
Good evening.
आणि काय?
Good afternoon.
Good afternoon,
Good afternoon.
good afternoon,
Good afternoon.
good Tata.
Experiment चालू आहे माझ्या केसावर. अतुल माझी केस सेट करायला, मी त्याची केली. हा दुसरा हिरो आलाय बघा इथं गाईस, केस सेट करायला. बाबा हिरो, हो हिरो, झाले केस सेट, जावा आता. वेळ मिळत नाही.
मला मुलात कधी वेळ गेलेला समजत नाही.
करमणं नावाचं काय माहितच नाही शब्द, कारण की ही दोन मुलं आहेत.
मला उलट मला उलट असं वेळ पाहिजे असतं की मी एकटी निवांत, पण
Ice cream.
हे बघा तर हे विहान आणि ह्या
असं मला मिळत नाही.
मला ice cream.
दोघांना समोर हे करमईचं ना आईस्क्रीम कुठनं मधनं आला?
Ice cream. Ice cream.
आई.